आपल्याला दाखवावा लागेल. आणि म्हणून बांधवांना विनंती करतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत एक कोटी दहा लाख रुपयाचा निधी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आपल्यासाठी, या गावासाठी, ओबीसी असेल, एस सी असेल, आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी रस्ता झाला तर इथला शेतकरी रस्त्यावरनं जाईल, पावसामध्ये त्याला त्रास होणार नाही, त्याचा दूध तुपला डेअरीला जाईल, त्याचा ऊस, त्याच्या शेतातला भाजीपाला मार्केटला जाईल. आणि मग त्याचा रस्ता चांगला झाला तर तो आनंदानं वडदेगाव मार्गे मोहोळला जाईल, मंगळवेढ्याला जाईल, सोलापूरला जाईल. आणि मग या पायाभूत सुविधा ज्या आहेत, ज्या जीवन मरणाशी आपल्या निगडीत आहेत, या सुद्धा सोडवून, या सुद्धा अडचणी, या समस्या या तालुक्याच्या लोकनेत्यानं आणि त्याच्यानंतर नऊ नंतर येणाऱ्या प्रत्येक घेटकेन उमेदवारानं कधी सोडवल्या नाही. आणि म्हणून आज राजू खरेसारखा एक कार्यकर्ता, एक समाज बांधव, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं ज्यांनी पस्तीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना साहेबांच्या आशीर्वादानं आज या मतदारसंघामध्ये एक कामाचा डोंगर उभा केलेला आहे. आणि कुठलाही पद नसताना एक समाजाची बांधिलकी, या गावाशी असणारं आपलं नातं आणि आपला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याच्यासाठी त्याला रस्ता, त्याला पाणी आणि आरोग्यासाठी मदत, शाळेसाठी मदत, या चार गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर गाव सुधारायला वेळ लागत नाही. म्हणून आज या समाज मंदिराच्या दहा लाखाच्या कामाच्या भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. हे ठेकेदारांना मी विनंती करतो.
रस्ता कुठं तुम्हाला आढळला का चांगल्या प्रकारचा रस्ता आहे? आतापर्यंत इथं जेवढे नेते लोक येऊन गेले त्यांनी काहीच केलं नाही, परंतु पहिला असा नेता आहे राजूभाऊ खरे की त्यांनी सुरुवात कामापासून केलेली आहे.
कामाची
त्यांच्या कामापासून स्वतः त्यांनी निधी आणून गावाची सुरुवात केली. अजून त्यांनी कुठल्याच ह्याच्यात नाहीत, फक्त त्यांनी जाहीर केलेला आहे की उभारणार आहे म्हणून जाहीर झालेला आहे.
ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नसताना
परंतु आतापर्यंत असा एकमेव नेता आहे आणि हा खरंच मोहोळ तालुक्यासाठी अ, चांगली चांगली बाब आहे. परंतु लोक सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की आतापर्यंत सगळ्यांनी आश्वासन दिलेले आहेत आणि राजूभाऊ खरे, खरे आडनाव आहे त्यांचं, त्याचप्रमाणे ते खरे वागलेले आहेत, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो त्यांचा.
खरेच बघले अभिमान आहे.
आणि आमच्या गावातून पूर्णपणे.